नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. काल आणि परवा दोन दिवस आणि आज सुद्धा विविध व्हिडिओंच्या कमेंटमध्ये, व्हॉट्सअपवरती आणि सोबतच मोबाईलवरती, कॉलवरती, मेसेजवरती विद्यार्थी बांधवांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं खरं पाहिलं तर सामूहिकरित्या देणं मला बरंच वाटतं, कारण की जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांची सारखी प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा होता की जॉईनिंगच झाली नाही. दुसरा प्रश्न होता की आता पुढं काय. तिसरा प्रश्न होता की आता प्रशिक्षण मिळणार की नाही, आमच्या काही जणांचं आधार व्हेरिफिकेशन झालंच नाही, शिक्षण विभागाचं काय, आम्ही जॉईन झालोय, आता कार्यमुक्त केलंय, आता पुढं काय, नियुक्ती मिळालेल्या विद्यार्थ्यांचं नेमकं काय होणार आहे, आयुक्तालयाचं पत्र हे सर्व जिल्हा सहाय्यक आयुक्तांना बंधनकारक असतं का, तात्काळ आदेश कसे काय निघाले, सहा महिने पगार नाही अशा विद्यार्थ्यांचं काय करावं किंवा त्या विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायला पाहिजे, नवीन भरती कधी होईल आणि आस्थापनांवर कारवाई होईल का ज्या विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत जॉईन केलेलं नाहीये, अशी विविध प्रश्न होती. होऊ शकतं तुमच्या मनामध्ये याच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण घेऊयात आणि बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, काल अक्षय तृतीया, कालची तर सुट्टीच होती आणि आज महाराष्ट्र दिन, त्यामुळे सर्व शासकीय ऑफिसेसला सुट्टी नव्हती, परंतु सुट्टीच होती. त्याच्यामुळं कालही ऑफिस बंद, आज सुद्धा ऑफिस बंद, उद्याचा शुक्रवार आणि परवाला शनिवार आणि रविवार पुन्हा ऑफिस बंद. अठ्ठावीस तारखेला पत्र निघालं की प्रशिक्षणार्थी बांधवांना नियुक्ती देऊ नका, त्यांना जुलैपासून नियुक्ती द्या. त्याच्यामुळे दोन दिवसापूर्वी जॉईन झालेले विद्यार्थी एका दिवसानंतर लगेच कार्यमुक्त झाले. आता त्यांना शाळा सुरू झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा जॉईनिंग देण्यात येईल. अनेक विद्यार्थ्यांना मला फोन करून असेही सांगितले की सर बरं झालं, जाऊ द्या, नाहीतरी उन्हाळ्यामध्ये काय काम होतं आणि आपल्याला पगारीचा प्रश्न होताच, त्यामुळं शासन देते ना आता आपल्याला नंतर, त्याच्यामुळे काय अडचण नाही. मी म्हटलं बाबांनो ठीक आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं सर आम्ही जॉईनिंग केलो, जस्ट जॉईनिंग केलोय, आयुक्तालय आयुक्तांशी भांडलो, पत्र काढायला लावलं, शिक्षण विभागाशी खेटे घेतले आणि आता कुठे जॉईनिंग मिळाली तर आता आमचं पुन्हा कॅन्सल होतंय. त्याच्यामुळं त्यांचंही दुःख होतं. परंतु आता सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मी कालच कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं की आपण पहिला लढा हारलो, अक्षरशः हारलो आपण, आणि त्यामुळे आता आपली दुसरी नियुक्ती कधीपासून होईल तर शंभर टक्के जुलैमध्ये होईल किंवा एखाद्या ठिकाणी पंधरा जून पासून होईल मग, आणि काही ठिकाणी मग ते सव्वीस जूनच्या नंतर होईल. आमच्या विदर्भामध्ये वगैरे सव्वीस जूनच्या नंतर होतं. आता पगारीचा प्रश्न सोडून द्या, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे पगार राहिले. मग आम्ही काय केलं, जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये फोन केला आणि विचारण्याचा प्रयत्न केला, साहेब पगार कधी होईल.
काहीच उत्तर मिळालेलं नाही. आधी आम्हाला काय सांगितलं की सर्वांचं आधार व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर पेमेंट घेऊ. हा, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे बरं का, की अद्यापर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही. ठीक आहे, कदाचित मुलं I P L पाहण्यामध्ये व्यस्त असतील, त्यामुळं आता दोन महिने सुट्ट्या आहेत, त्यामध्ये आधार व्हेरिफिकेशन त्यांचं होऊन जाईल. परंतु विविध आस्थापनांमध्ये काम करणारे, मग ते ग्रामपंचायत असेल, तलाठी कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, अगदी आरोग्य विभागातील काही विद्यार्थी होते, महिला व बालकल्याण विभागातील विद्यार्थी होते, पोलीस स्टेशनला काम करणारे विद्यार्थी होते, त्यांचंही आधार व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे. काही विद्यार्थ्यांना अद्यापर्यंत ओटीपी नाही आहेत आणि ज्यांना ओटीपी नाही आलेला आहे त्यांनी एकदा साइन अप करून बघा, तुमचं होऊन जाईल प्रॉब्लेम सॉल्व्ह. तर आधार व्हेरिफिकेशनमुळे जो पगार थांबलेला होता असं जे म्हणत होते तर ते आता काही अंशी बरोबर होतं, परंतु अद्यापर्यंत काही काही आस्थापना अशा आहेत की ज्यांचं शंभर टक्के आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे, परंतु त्यांचाही पगार झालेला नाही. त्यामुळे पगार नेमका कधी होईल याबद्दलचं एक्झॅक्ट उत्तर सध्या तरी मिळणं मला असं वाटतं की थोडंसं कठीण आहे. पुढचा प्रश्न असा होता की आता शिक्षण विभागाचं काय, ज्या विद्यार्थ्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांना कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे, मग त्यांना समजा जर पाच दिवस त्यांनी काम केलं असेल तर पाच दिवसाचा पगार मिळेल का? आता याबद्दल जिल्हा जिल्हा सहाय्यक आयुक्त एक ते दोन दिवसामध्ये काहीतरी निर्णय घेतील आणि मग त्यांच्या संदर्भामध्ये प्रश्न त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. ज्या विद्यार्थ्यांना अद्यापर्यंत जॉईनिंगच मिळाली नाही त्या विद्यार्थ्यांचं आता काय होईल? मला असं वाटतं की त्या विद्यार्थ्यांना एक्सटेन्शन देतील जॉईनिंगसाठी आणि पुन्हा पंधरा दिवस किंवा एका महिन्याचं एक्सटेन्शन देतील आणि म्हणतील एका महिन्यानंतर तुम्ही जॉईन करा. आणि तरी काही प्रशिक्षणार्थी बांधव समजा जॉईन करायचं राहिलेच, मग ते म्हणतील पुढच्या वर्षीपर्यंत जॉईन करा, मग आपले मुलं पुढच्या वर्षीपर्यंत जॉईन होतील, पण जॉईन कर नक्की होतील, बरोबर का? अकरा महिन्याचं प्रशिक्षण आहे, दहा बारा वर्षामध्ये शंभर टक्के पूर्ण होणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. त्याच्यानंतर तात्काळ आदेश कसे काय काढले, म्हणजे बघा एकोणतीस तारखेला पत्र आलं, त्याच्यापूर्वी इतकी फास्ट प्रोसेस केली नाही त्यांनी की ज्यांनी आता ह्या वेळेला केली. अगदी म्हणजे पत्र जसं आलं आयुक्ताला याचं गेलं की इतके फास्ट निघाले मेसेज, शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत मेसेज पोहोचला, मुख्याध्यापकांपर्यंत मेसेज पोहोचला. ज्या मुख्याध्यापकांनी आणि केंद्र प्रमुखांनी, आस्थापना प्रमुखांनी पंधरा पंधरा दिवसापूर्वी, महिन्याभरापूर्वी आलेले मेसेज वाचले नव्हते, त्यांनी हे पत्र लगेच वाचलं, लगेच विद्यार्थ्यांना कार्यमुक्त केलं. अरे जॉईनिंग करताना एवढी घाई दाखवली नाही, कार्यमुक्त करताना फार तातडीने दाखवलं. म्हणजे वेगवान सरकार किती आहे याचा एकदा पुन्हा आपल्याला प्रत्यय आला. वा वा वा, गतिमान सरकार, तुम्ही तर अनुभवलंच असेल. पुढचा प्रश्न, सहा महिने ज्या विद्यार्थ्यांचा पगार नाही त्यांनी काय करावं? मला असं वाटतं की त्यांनी आणखीन दहा बारा वर्ष वाट बघावी. जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन कुठं आपण त्यांना बोलायचं, कुठं त्यांना प्रश्न विचारायचे, आणि त्या त्यांना आपण जर तसं केलं तर मग ते कूलरची हवा, एसीची हवा, ते खाणं बंद होतील ना, बरोबर आहे की नाही? आणि त्याचा परिणाम त्यांच्या प्रकृतीवरती पडू शकतो, आपल्यावरती सुद्धा होऊ शकतो. आपल्याला काही नाही, थोडंसं नंतर जरी पगार मिळाला तरी सुद्धा काही हरकत नाही, परंतु साहेबांना एसीची हवा भेटली पाहिजे, कूलरची हवा भेटली पाहिजे, आणि म्हणून आपण त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास देणं योग्य नाही असं मला वाटतं. त्याच्यानंतर नवीन भरती कधी होणार आहे? आता काय करता नवीन भरती होऊन? जे ऑलरेडी विद्यार्थी आहेत त्यांचं जॉईनिंग होणार झालं, बरोबर का नाही? त्यामुळं नवीन भरती जरी झाली तरी सुद्धा काय करणार आहे, तुम्हाला मजुरासारखं काम करायला लावतील दहा हजार रुपयामध्ये, सहा हजार रुपयामध्ये. काल आमची एक ताई सांगत होती, म्हणले दादा आम्हाला दहा दहा वाजेपर्यंत बसून रेकॉर्ड पूर्ण करायला सांगितले. मग मी म्हटलं ताई ही गोष्ट तुम्ही महाराष्ट्रासमोर मांडू का? ते म्हणले मांडा, फक्त माझं नाव आणि जिल्हा सांगू नका. इतकी वाईट परिस्थिती आणि इतकी प्रचंड भीती प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मनामध्ये काही लोकांनी निर्माण केलेली आहे. होऊ शकतं आता प्रशिक्षणार्थी बांधव तेवढ्या प्रमाणात जागरूक नसल्याचा फायदा काही विशेष घटक घेत आहेत, हरकत नाही. पुढचा प्रश्न बघा की आस्थापनांवरती कारवाई होणार का? तुम्हाला असं वाटतं का आस्थापनांवरती कारवाई होईल? खरंच इतकी हिंमत आहे? बरं, कोणत्या आस्थापनांवरती कारवाई करतील? ज्या लोकांनी दहा मार्चला अकरा मार्चला पत्र निघालेलं असताना अठ्ठावीस एप्रिलला सांगितलं की तुम्ही दोन दिवसात जॉईन करून घ्या. अरे तुम्हाला फक्त पत्र काढायला अठ्ठावीस दिवस आणि तेवीस दिवस म्हणजे साधारणतः अठ्ठेचाळीस दिवस लागले. आणि मग तुम्ही आस्थापनांना म्हणता की प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा, प्रशिक्षणार्थींना संपर्क साधा, त्यांना लगेच जॉईन करून घ्या. अरे मुख्याध्यापकांना एक तारखेला एक तारखेला रिझल्ट तयार करायचा असतो, त्यांना नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी करावी लागते, एक मेला महाराष्ट्र दिन असतो, त्याचं काम असतात. आणि मग इतक्या धावपळीच्या काळामध्ये त्यांना रिझल्ट बनवण्याचे असतात, मार्कशीट भरायचे असतात, पुढील वर्षाचं नियोजन करायचं असतं, विद्यार्थ्यांना भेटी द्यायचं असतं. मग इतकी कठीण परिस्थिती असताना ते खरंच भेटू शकतात का हो प्रशिक्षणार्थी बांधवांना? वा वा वा, काय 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 भारी वरिष्ठ आणि किती छान सूचना. असं म्हणजे शाल श्रीफळ देऊन सर्वांचं स्वागत करावं. किती किती मेहनत नाही का? हा, फक्त पन्नास दिवसामध्ये तब्बल एक जी आर काढला नाही का, आणि वरिष्ठांच्या सूचना मागवल्या. आणि वरिष्ठांना सुद्धा किती मेहनत करावी लागली हो हे शोधण्यासाठी की उन्हाळ्यामध्ये शाळांना सुट्टी असतात. त्यामुळं त्यांचं सुद्धा करावं तेवढं कौतुक आणि मानावे तेवढे आभार कमी आहेत. मला तर असं वाटतं की सुंदर फुलांचा हार बनवावा आणि त्यांना बोलवावं आणि सुंदरपैकी त्यांचं स्वागत करावं. इतकं सुंदर काम सर्वांनी केलेलं आहे. असे जे दहा प्रश्न होते त्या दहा प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी आपल्या मनामध्ये उद्विग्नतेशिवाय माझ्या मनात तरी सध्या तरी काही नाहीये. हा, तुमच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आम्ही तुकाराम बाबांशी, चाकूरकर साहेबांशी, अनुप चव्हाण सरांशी, हरिभाऊ राठोड सरांशी सातत्याने बोलण्याचा प्रयत्न करतोय आणि आगामी काळामध्ये प्रश्न सोडवले जातील. परंतु अकरा महिन्याचं प्रशिक्षण आहे, करूया आपण दहा बारा वर्षामध्ये पूर्ण. काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद.